एक गोष्ट अशी आहे, आपण जे माझ्याबद्दल आता इतरांच्या चांगल्या भावना व्यक्त केल्यात त्याबद्दल पहिल्यांदा मी धन्यवाद देतो. देवानं माझ्यावर फार मोठी कृपा केलेली आहे की मी माझ्या वाचनात आत्ताच काहीतरी महिनाभरापूर्वी आलं की आपल्या देशामध्ये जी माणसं जीवन जगतायत त्याच्यामध्ये 70 वर्षापेक्षा जास्त जीवन ज्यांना मिळालं आहे देवाच्या कृपेनं, अशी फक्त 7% माणसं आहेत. आणि मी आता 75 वर्षात प्रदान करतोय. म्हणजे जी 5-6% माणसं असतील तितकं त्या ह्याच्यामध्ये राहण्याचा देवाने मला पहिल्यांदा आशीर्वाद दिला, संधी दिली. आपण लहानपणापासून जर प्रवेश माझ्या याचा विचार जर केला जीवन चरित्राचा, प्रचाराचा, तर मी तसा त्या मनावर गरीब घराण्यात जमलो. अगदी उच्च म्हणता नाही, मध्यम म्हणता येणार नाही, पण एकदम अगदी पण नव्हे, पण तरी देखील माझ्या वाट्याला सुद्धा कष्ट आलेले आहेत. शाळेत असताना आलेत, कॉलेजमध्ये असताना आलेत, त्याच्यानंतर पण आलेत. अगदी हायस्कूलमध्ये असताना सुद्धा मी डोक्यावरती दगड रेल्वेच्या कामावर 1 रुपया मजुरीनं गेलेला आहे. आईच्या बरोबर पाण्याचं हंडे आणण्याकरता शिवाजीनगरहून ते कोशिवण्यापर्यंत 2.5-3 किलोमीटरपर्यंत पाणी हंड्याला जात होतो. जंगलामध्ये लाकडं आणण्यासुद्धा आमच्या शिवाजीनगरहून गव्हाण फाट्यापर्यंत ते लाकडांना जात होतो. म्हणजे बालपणापासून. आणि माझे शर्ट पॅन्ट शाळेतून आल्यानंतर जे रविवारी धुवायला जायचं तर तळ्यावर सुद्धा मी ती कपडे धुवायला जात होतो. याच्यावरून आपल्याला कल्पना येईल की माझं जीवन जे आहे ते सुरुवातीचं तसं बऱ्यापैकी होतं. अजिबात जेवायला मिळत नाही अशातलं भाग नव्हतं, पण त्याच्याबरोबर कष्टातलं होतं. आणि मला आई वडिलांचा जो संस्कार आहे, जो साधू संतांचा, वारकऱ्यांचा म्हणून आपण भाविक संतजनांचा, तर तो मला लाभला. सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा वडिलांची काकड आरती असणार, ती ऐकायला मिळते. सकाळी उठल्यानंतर काकड आरती झाली किंवा त्याच्या सुमारास साधारणतः ते अंगण घर झाडणार, अंगण झाडणार, सर्व काय करणार. म्हणजे संस्कार जे आपले जे आहेत बालपणाचे, ते स्वच्छतेचे आणि साधू संतांच्या संगतीचे मला लागल्या. वडिलांच्यावर हात धरून मी आळंदीला गेलोय, कनकेश्वरला गेलोय, पंढरपूरला गेलोय. म्हणजे अगदी मुंबईला आमचा मचवा होता, 6-7 लोक त्याच्या मचव्यावर काम करत होते. त्याच्यामध्ये मचव्यावर मी कामाला गेलोय, डुबकी मारून रेती काढायचं हेही काम मी केलंय. पडावामध्ये जे 6-7 लोक असतील तर ते जेवण बनवायचं मी काम केलंय. म्हणजे हे सर्व झाल्यावर हायस्कूलमध्ये माझं जो भगत साहेब म्हणजे सातशे सुदैवानं मला ते लाभले, तर त्यांनी जे गव्हाणला दिबा पाटलांच्या सहकार्यानं, ND पाटलांच्या सहकार्याने हायस्कूल काढलं, तिथे हायस्कूल झालो. हायस्कूल झाल्यानंतर कॉलेजला गेलो. मला तिथे सुद्धा कर्मवीर अण्णांचा जो आदर्श मिळाला, ND पाटलांचा आदर्श मिळाला, त्याच्यामुळे तिथले जे संस्कार झाले ते मला माझ्या भावी आयुष्यामध्ये उपयोगी पडलं. तिथंच जे संस्कार मिळालं की आपण माझे आई वडील जे शेका पक्षाचे होते, तर आपण करमवीर अण्णांनी सांगितले, जात पात धर्म न बघता एकाच हॉस्टेलमध्ये सर्वांना राहायचं. आणि त्याच तशा रीतीनं त्याच हॉस्टेलमध्ये रयत शिक्षण संस्थेच्या छत्रपती शिवाजी कॉलेज सातारा इथं आम्ही एकत्र सर्व कुठली अनेक प्रकारचे जाती धर्माचे लोक होते, आम्ही इतके एकरूप झालो की आयुष्यामध्ये ते मला फार मोठं उपयोगी पडलं. आणि देवावर श्रद्धा आहे, पण नुसतं देव म्हणून आई वडील माझ्या तास तास पूजा करायचे, मी 2-5 मिनिटं करतो, जाताना देवाला पूजा असेल, देऊळ असेल, नमस्कार करतो, माझा देवाला नमस्कार पोचतो. कारण उरलेला वेळ जो आहे तो गोरगरिबांच्यासाठी, इतर लोक जे माझ्याकडे येतात, जे काही कशा कुठल्याही कामाचे, शैक्षणिक कामं करत असतील, नोकरीच्या कामं करत असतील, आर्थिक मदती करता असतील, खेळाडूं करता असेल किंवा ज्या करता येतील, तर त्यात जास्तीत जास्त मला काय करता येईल. कारण का देवानं मला पहिली गरिबी दाखवली, पण जसं मी शिक्षक झालो, शिक्षक पेशानंतर कॉन्टॅक्टमध्ये गेलो, 10,000 रुपयाचं काम मला घेण्याकरता आईवडिलांचे दागिने मला रतन शेठ भाटियाच्या पेढीवर ठेवावे लागले. 5,000चे दागिने आणि 10,000चं काम केलं. तिथून जरा चांगलं प्रगती करत करत जाऊन मेहनतीनं आम्ही काय केलं तर ही कोट्यावधी रुपयाची, शेकडो कोटी रुपयाची कामं करण्यापर्यंत आमची प्रगती झाली. भरपूर मशिनरी आली, गाडी घोड्याला जमिनी आल्या. मग आता माझा एकच विचार आहे, काय देवानं मला हे सगळं दिलं, सुरुवातीला मी गरीब होतो, माझ्या मेहनतीने मिळालं असेल, काय असेल त्याच्यातून असतील, पण ते मेहनतीनं किंवा सहकार्यानं, लोकांच्या सहकार्यानं त्यांना मी सहकार्य केलो, त्यांनी त्यांच्यात मिळालं असेल तर हे माझं नाही. फोडिले भांडार धान्याचा माल, मी तो हमाल भारवाई, हे मी अक्षरशः म्हणजे जीवनामध्ये जपत आलेलो आहे की देवाच्या कृपेनं मला हे मिळतंय. की फक्त भांडार फोडले लुटून घेऊन जा अशातला भाग नाही, पण देवाच्या कृपेनं मला मिळालंय, माझा याच्यावर किती हक्क. मग याच्यातले 20-25% मी लोकांना दिले तर काय बिघडलं. पूर्वी मला 342 रुपयावर मी नोकरी करतो, हजेरी करतो दिवस कामावरती गोष्ट सोडून द्या, शिक्षकाची नोकरी. आणि आता मला जर समजा वर्षाकडे 5-10 कोटी रुपये मिळायला लागलेले असतील तर त्यातले 20-25% मी संपवले तर काय बिघडलं. म्हणजे अशा प्रकारचं दर वर्षाला माझं ते गणित मी धरलेलं आहे, डोक्यात माझ्या मस्तपैकी ते बसलेलं आहे की त्याप्रमाणे आपलं आयुष्य जगावं आणि आपल्याला आलंय त्यातला बराचसा भाग लोकांकरता खर्च करा. सर्व मी खर्च अशातला भाग नाही, 80% 50% पण नाही, पण 20-25% नक्कीच जितके पैसे येतात त्याच्यातले मी दरवर्षी खर्च करत जातो आणि देव आणखीन देतो. मी जितके खर्च करतो त्याच्यात 10 पट देव देतो. त्यामुळं मी सुखी समाधानी आहे आणि ह्याप्रमाणेच माझं आयुष्य शेवटपर्यंत जावं. देवाने किती आता आणखीन 5-10 वर्ष 15 वर्ष ती द्यायची, 100 पाहिजे अशातला भाग नाही, पण 75 चालू आहे, आणखीन 5-10 वर्ष देवाने दिली तर आणखीन त्यात मला अधिक चांगलं काम करता येईल. शालेय काम मला जास्त आवडतं, शाळा कॉलेज आणि त्याच्या दृष्टीनं मग ते विविध ठिकाणी मोखाड्यासारख्या अगदी तितक्या भागामध्ये मी जाऊन सेपरेट 8 कोटीची बिल्डिंग बांधू शकलो. सातारच्या कॉलेजमध्ये शिकलो, तिथं एक 7-8 कोटीची आणखीन ramseththakur भवन नाव दिलं, असं मला करता आलं. इथं कामोठ्याला शाळा बांधल्या, उलव्याला बांधल्या, द्रोणागिरीला आईच्या नावानं बांधलं, इकडे नवीन पटेलला वडिलांच्या नावाला इथं कॉलेज, वडिलांच्या नावाला आईच्या नावाला लॉ कॉलेज बांधलं. हे सगळं शैक्षणिक काम करतोय. हे जरी इथं झालं तरी महाराष्ट्रामध्ये 26 जिल्ह्यांपैकी कमीत कमी 18-20 जिल्ह्यांमध्ये मी माझा मदतीचा हात पोचलाय. आणि त्याच्यामुळं लोक मला म्हणतात दानशूर. मी दानशूर आहे की नाही मला माहीत नाही, पण माझ्या ताटातली फक्त चतकोर भाकरी देतोय, अख्खी भाकरी देत नाही. अख्खी भाकरी मला जे मला देता ते असं की मी देतो आणि ते देत राहावं कायमचं आयुष्यात देवाने देते करत राहावं. मेहनत भरपूर करायची, मेहनतीचं फळ देव नक्कीच देतं. आणि त्यामुळे जे जमेल तितकं करायचं, लोकांच्यात राहायचं, हीच माझी इच्छा आहे.
खूप खूप धन्यवाद.